Saptashrungi kitchenमध्ये आज आपण बनवणार आहोत शेवग्याच्या कोवळ्या पानांची भाजी. तर ही भाजी कशी करायची, त्यासाठी ही जी कोवळी पानं आहेत ना ती अशी काढून घ्यायची. पानं फक्त अशी काढून घ्यायची, फक्त पानं, शिरा नाही येऊ द्यायच्या. या पद्धतीने आपण शेवग्याची पानं काढून घेतलेली आहेत अशी, आणि ह्या काड्या आहेत. या पद्धतीने पानं काढून घ्यायची आहेत आणि हे पानं स्वच्छ धुवून काढायचे आहेत. Saptashrungi kitchenमध्ये आज आपण बनवणार आहोत शेवग्याच्या कोवळ्या पानांची भाजी. त्यामध्ये खूप कॅल्शियम असतं, त्यासाठी घेणार आहोत आपण मोहरी, कांदा, सुकं खोबरं, हिरवी मिरची, जिरे पावडर, धने पावडर, हिंग, हळद, चवीप्रमाणे मीठ, लसूण. कढई तापले आहे. आता मी छोट्या 2 पळी तेल घेऊन घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मोहरी पावडर टाकून घेतली, लसूण टाकून घेतले. चांगलं लालसर होईपर्यंत तळू देऊ. आता आपण शेवग्याची पानं टाकून घेऊया. आता असं मिक्स करून घ्यायचं. शेवग्या पूर्ण व्यवस्थित परतून घेतलेल्या आहेत, त्यात आपण काही पाणी वगैरे टाकलेलं नाही आहे. आता त्यात असं ओलं आपलं कोरडं खोबरं आहे किसलेलं, ते असं पसरून घ्यायचं आणि 5 मिनटं आपण त्याच्यावर हे झाकण ठेवून देऊ. या पद्धतीने आता आपली भाजी व्यवस्थित वाफेत झालेली आहे. आता ते चाळून दाखवते. आता आपली कोवळ्या पानांची शेवग्याची कॅल्शियमयुक्त पौष्टिक भाजी तयार झालेली आहे. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.